नमस्कार मंडळी, तर आज आपण बनवणार आहोत घेवड्याची भाजी. प्रत्येक घरामध्ये वरच्यावर बनते आणि प्रत्येकाची बनवायची पद्धत थोडी थोडी वेगळी असते. तर चला मी जशी बनवते तशी तुम्हाला दाखवते. ते इथे आधी मी घेवड्याची शेंग आहे ती साफ करून घेतले. बघू शकता सहज दोर निघतात त्याचे, कारण दोर काढल्यानंतर शेंग आहे ते मधून व्यवस्थित सेपरेट होते, त्यामुळे आपल्याला समजतं आतमध्ये कीड आहे की नाही. आतमधून जर ती व्यवस्थित असेल तर त्याच्या बिया आहेत त्या वेगळ्या करून घ्यायच्या आणि अशा शेंगा आहेत त्या हाताने मोडून बारीक केल्या जातात पारंपरिक पद्धतीने. पण आपली टिफिनची सकाळची खूप गडबड असते, त्याच्यामध्ये एक सोपा साधा पर्याय म्हणजे जी शेंग आहे ती अशी व्यवस्थित सुट्टी करून घ्यायची, मधून नीट धुवून घ्यायची चांगली नळाखाली आणि छान निथळवली की आपल्याला याला बारीक अशी चिरून घ्यायची. याने आपला वेळही वाचतो आणि आपण एकदम बारीक बारीक तिला चिरू शकतो, जेणेकरून हाताने तशी बारीक म्हणजे मोडून घेण्यासाठी खूप वेळ लागतो. ते इथे पटकन निवडून होते. बघू शकता एकदम असे बल्कमध्ये सगळ्या शेंगा घ्यायच्या. आपण जशी वालीची शेंग वगैरे कट करतो त्या प्रकारे यांना असं व्यवस्थित मुठीमध्ये पकडायचं आणि बारीक बारीक असं कट करून घ्यायचं. दोर आपण व्यवस्थित काढून घेतले होते त्यामुळे शेंगा आहेत त्या इझिली कट होतात आणि एकदम बारीक बारीक कट होतात आपल्याला जेवढ्या हव्यात तशा. आणि भाजी आहे ती पटकन शिजते आणि दिसायलाही छान दिसते. बघू शकता मी तुम्हाला जवळून दाखवते, एकदम छान बारीक असे हे कट झालेत. दोन बॅचमध्ये ही शेंग आहे ती मी कट करून घेतले. कट करून घेतलेली शेंग एक वेगळ्या ताटामध्ये ठेवले, म्हणजे बाकीच्या गोष्टी आपल्याला कट करायला चॉपिंग बोर्ड रिकामी होऊन जातो. तर प्रत्येक घरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने बनवली जाते. काही जिरं मोहरीची फोडणी देऊन बनवतात वगैरे, काही मिरचीने बनवतात. तर मी ते साधी माझ्या पद्धतीने बनवते. याच्यामध्ये मी कांदा आणि लसूण, कढीपत्ता ह्या तीनच गोष्टी फोडणीमध्ये घालते आणि अगदी जरासं जिरं. पण लसूण आहे ती छान ठेचून घ्यायची. बारीक चिरलेली लसूण अशा प्रकारच्या शेंगांच्या भाजीमध्ये छान वाटत नाही. ठेचून घेतलेल्या लसणीचा फ्लेवर खूप छान येतो. मीडियम आकाराचा कांदा घेतला होता मी बारीक चिरून आणि काही कढीपत्त्याची पानं. आता एका पॅनमध्ये मी 2 चमचेसारखं तेल घेतले. तेल चांगलं गरम झालं की याच्यामध्ये अर्धा चमच्यापेक्षाही कमी जिरं घातलंय. जिरं छान फुलू द्यायचं आणि मग याच्यामध्ये आपण ठेचून घेतलेली जी लसूण आहे ती तेलामध्ये छान परतून घ्यायची आणि मग आपण बारीक चिरलेला कांदा होता तो घालायचा आहे. कांदा हलकासा परतून घेतल्यानंतर कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. मी जी कढीपत्त्याची पानं घेतली होती ती बऱ्यापैकी मोठी होती म्हणून मी त्यांना मधून कट करून घातलंय. कट करून घातल्यानंतर कढीपत्त्याचा फ्लेवर आहे तर अजून छान डार्क येतो. छान परतून घ्यायचं आणि मग आपल्याला याच्यामध्ये अर्धा चमच्यासारखी हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर कांदा आहे तो चांगला ट्रान्सपरंट होईपर्यंत, हलका रंग बदलेपर्यंत परतून घ्यायचा, म्हणजे फोडणीमध्ये छान लागतो तो. आणि मग आपल्याला याच्यामध्ये चिरून घेतलेली जी भाजी होती ती घालायची आहे. कोणतीही भाजी असू दे, म्हणजे शेंगांमध्ये त्याला स्वतःचा एक उग्र वास असतो, तो निघून जाण्यासाठी आपल्याला अशीच ती परतायची आहे. हलकीशी परतून घ्यायची आणि चवीनुसार मीठ घालायचे, म्हणजे भाजीसाठी लागणारं सगळं मीठ ह्या स्टेजला घालायचं आहे. आणि मीठ, हळद आणि तेलामध्ये ह्या भाजीला छान परतून घ्यायचं आहे, म्हणजे ती पटकन शिजली पण जाते आणि त्यातील उग्र वास आहे तो निघून जातो आणि भाजीमध्ये तो लागत नाही आणि छान लागते चवीला भाजी. म्हणून आपल्याला ही स्टेप करायची आहे. छान हळद, मीठ आणि तेलामध्ये भाजी 1 ते 2 मिनिट चांगली परतून घ्यायची आणि मग आपल्याला याच्यामध्ये लागणारं तिखट घालायचं आहे. तुम्ही तुमच्या रोजच्या जेवणामध्ये जेही तिखट वापरता ते तुम्ही इथे घालू शकता. कोणत्याही प्रकारचं मिक्स केलेलं असू दे किंवा नुसती मिरची पावडर घातलात ना तरीही भाजी खूप छान होते. मी ते 2 चमचेसारखं लाल तिखट घातलेलं आहे. तुमच्या आवडीनुसार तुम्ही तिखटाचं प्रमाण आहे ते कमी जास्त करू शकता. तिखट आहे ते छान मिक्स करून घ्यायचं भाजीमध्ये आणि मग आपल्याला याच्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आहे, म्हणजे अर्धा पेल्यापेक्षाही कमी पाणी घातलं आहे. शेंगेच्या बरोबर अंगाबरोबर घालायचं, म्हणजे शेंग आहे ती व्यवस्थित शिजली जाते. खूप जास्त पाणी घातलं ना तर ती खूप जास्त शिजली जाते, कारण आपण तेलावरती तिला बऱ्यापैकी परतून घेतलं होतं. त्यामुळे अगदी जरासं पाणी घालून छान मिक्स करून घ्यायचं आणि वरून बारीक किसून घेतलेलं ओलं खोबरं आहे ते घालायचं आहे. ओल्या खोबऱ्याची चव याच्यामध्ये खूप छान येते. म्हणजे कोकणामध्ये प्रत्येक भाजीमध्ये ओलं खोबरं घातलंच जातं, पण ओलं खोबरं तुम्हाला जर भाजीमध्ये आवडत नसेल तर याऐवजी तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलात ना तरी चालेल. दोन्ही गोष्टींमध्ये ही भाजी आहे ती खूप छान चवीला लागते. खोबरं आहे ते छान मिक्स करून घेतल्यानंतर आपल्याला झाकण ठेवून जेवढं पाणी घातलं ते पूर्ण आटेपर्यंत ही भाजी आहे ती बारीक गॅसवरती शिजवून घ्यायची. बघू शकता सगळं पाणी आटलंय आणि भाजी छान शिजली गेली आहे आणि एकदम सुटसुटीत तयार होते. ओल्या खोबऱ्यामुळे ह्या भाजीची खरंच खूप छान चव येते. एकदा तुम्ही ट्राय करून बघा ओलं खोबरं घालून, तुम्हाला आवडेल नक्की. नाहीतर तुम्ही शेंगदाण्याचं कूट घातलात ना तरी चालेल. आपली मस्त अशी भाजी बनवून तयार झालेली आहे. बघू शकता अगदी झटपट पद्धतीने ही भाजी बनवून तयार होते. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर रेसिपीला नक्की लाईक करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, म्हणजे अशाच नवनवीन रेसिपीज आहेत त्या सर्वात आधी तुमच्यापर्यंत पोहोचतील. आणि अशाच रेसिपीसोबत पुन्हा भेटू. Bye bye.